नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कांद्याची झणझणीत चमचमीत अशी kandyachi chatani कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. ही kandyachi chatani बनवण्याकरता काहीही मेहनत लागत नाही. खूप स्वादिष्ट आणि चविष्ट अशी ही भाजी कशी करायची ते आपण बघूयात. kandyachi chatani करण्याकरता या ठिकाणी 1 किलो मी कांदे घेतलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला मोठ्या आकाराचे कांदे घ्यायचे आहेत. मोठे कांदे घेतल्यामुळे चिरण्याला खूपच सोपे जाते. आता हे कांदे आपण चिरून घेऊयात. तर अशा प्रकारे या ठिकाणी मी संपूर्ण कांदे चिरून घेतलेले आहेत. छान असे बारीक बारीक याच्या फोडी करून घ्यायचे आहेत आणि लांब आकारामध्ये हे कांदे कापून घ्यायचे आहेत. आता हे कापलेले कांदे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. कांदा धुण्याकरता भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि कांदा छान हाताने चोळून चोळून धुवून घ्यायचा आहे. आता कांदा धुवून झालेला आहे. याच्यामधलं आता पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. आता यामधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण कांदा शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये 4 चमचे तेल मी घालत आहे. कांदा शिजायला तेल थोडंसं जास्तच टाकावं लागतं, तेव्हा कांदा पटकन शिजतो. तेल गरम झालेलं आहे. आता या गरम तेलामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. खानदेशमध्ये तर ही खूप प्रसिद्ध भाजी आहे आणि जळगाव भागामध्ये तर प्रत्येक कार्यक्रमामध्ये उन्हाळ्यामध्ये ही भाजी बनवली जाते. तोंडी लावण्याकरता ही भाजी खूपच छान लागते. वरण भात असो किंवा वरणबट्टी असो, कुठल्याही समारंभामध्ये ही भाजी खूप आवडीने बनवली जाते. तुम्ही देखील अशी भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील ही भाजी खूपच आवडेल. आता कांदा टाकून झालेला आहे. आता हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावर येईपर्यंत याला असं एकसारखं परतून घ्यायचं आहे आणि कांदा छान व्यवस्थित मऊ शिजवून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरच कांदा शिजवून घ्यायचा आहे आणि एकसारखं असं याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा शिजण्याकरता या ठिकाणी मीठ घालायचं नाही किंवा पाणी देखील घालायचं नाही, असंच हा कांदा शिजवून घ्यायचा आहे.
आता या ठिकाणी कांदा थोडासा शिजण्यात आलेला आहे, तर कांद्याचं हे जे प्रमाण आहे कमी झालेलं आहे. खूपच चविष्ट ही kandyachi chatani लागते. अशी कैरी घालून ही kandyachi bhaji तुम्ही देखील बनवून बघा, तुम्हाला देखील ही भाजी खूपच आवडेल. आता कांद्याचा रंग बदललेला आहे, हलकासा गुलाबी रंग इथं आलेला आहे. आपण चेक करूया आणि कांदा देखील छान मऊ शिजलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता हा शिजलेला कांदा आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता हा शिजलेला कांदा या ठिकाणी मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. या ठिकाणी एक खलबत्ता घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 इंच आल्याचं तुकडं घातलेलं आहे आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेला आहे. कांद्याच्या चटणीकरता लसूण थोडासा जास्त घालायचा. लसणामुळे ही भाजी खूप छान लागते आणि लसण आणि अद्रक कुटून याची छान बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही ही आलं लसणाची पेस्ट मिक्सरमध्ये देखील बनवू शकता, पण अशी कुटून घेतल्यामुळे भाजीची चव खूप छान लागते. या ठिकाणी मीडियम साईजची एक कैरी घेतलेली आहे. ही कैरी आता खिसून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ही कैरी मी खिसून घेतलेली आहे. इकडे एक कढई गरम करायला ठेवली होती, याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. आता या ठिकाणी मी 4 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे व्यवस्थित फुलले की याच्यामध्ये आता आलं लसणची पेस्ट घालायची आहे. पूर्ण आलं लसणची पेस्ट यामध्ये मी घातलेली आहे. आता याला आपण परतून घेऊया आणि लगेचच याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. या ठिकाणी मी 2 चमचे धने पावडर घालत आहे आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे मसाले आपण परतून घेणार आहोत.
भाजीची फोडणी ही छान खमंग झाली पाहिजे. भाजीला फोडणी खमंग झाली की भाजी खूपच मस्त स्वादिष्ट लागते. तर या ठिकाणी मी 4 चमचे लाल तिखट घेत आहे. कांदा चवीला थोडासा गोड असतो, त्याच्यासाठी लाल तिखटाचे प्रमाण जास्त घ्यायचे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं किंवा तुम्ही कितपत गोड खातात हे तुमच्यावर अवलंबून आहे. त्या पद्धतीने तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर या ठिकाणी 4 चमचे लाल तिखट मी घेतलेलं आहे. व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आता याला तेल सुटलं की याच्यामध्ये आपण किसलेली कैरी घालायची आहे आणि हे सुद्धा आपण छान परतून घ्यायचं आहे. कैरी घातल्यामुळे भाजीला एक वेगळीच चव येते, खूपच भन्नाट अशी चव लागते या कांद्याच्या चटणीची. आता हिला जास्त शिजवण्याची गरज नाही. आता याच्यामध्ये आपण 1 वाटी पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घालायची गरज नाही, थोडंसंच पाणी या ठिकाणी आपल्याला घालायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण शिजवलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण कांदा या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एक जीव होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ह्या आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी कांदा आणि मसाले छान परतून झालेले आहेत. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्याची चव हे छान कांद्याला लागेल. तुम्ही सुद्धा अशी कांदा घालून kairichi bhaji केलेली आहे का? नसेल केली तर यावेळेस नक्की करा. तुम्ही याला kandyachi chatani देखील म्हणू शकता किंवा kairichi chatani देखील म्हणू शकता. तुमच्या भागामध्ये या भाजीला काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता या शिजलेल्या भाजीमध्ये कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा रंग किती छान दिसत आहे आणि सुगंध तर खूप छानच दरवळत आहे. तर आता भाजी शिजलेली आहे, आपण हिला काढून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर खानदेश रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर या ठिकाणी आपली kandyachi bhaji किंवा kandyachi chatani बनवून तयार झालेली आहे.